हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर 8 गाड्यांच्या मध्ये फायनल झाला, तो फायनलचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिलाय, तो या ठिकाणी घोषित केला जातोय. आज या ठिकाणी आदरणीय रणजितसिंह देशमुख उर्फ भैयासाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दुसऱ्या पर्वातलं एक दुसरं मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल, निकाल आणि निकाल. फायनलचा निकाल आहे तास क्रमांक 8 वरून पाहिली गाडी मानगंगा एक्सप्रेस बाब्या डॉन आंधळी शिंदे या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विकास बोडरे धडपुलीकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला शिंदे बुद्रुकरांचा बबेडॉन पळाला. सुंदर गाडी आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकासाठी पात्र गेली शरद ड्रायव्हर आंधळीकरांनी.
भैयासाहेब केसरी भैया आणि दिव्य एक आदत एक बैल आणि या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे कबीर सिंग राठोड पोरगाव तांडा छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सौभाग्यवती उर्मिला माणिकसेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे आणि बापूसेठ आंबेकर वडकी पुणेकरांचा अर्जुन पळाला आणि त्याच जोडीला कबीर सिंग राठोड साहेब छत्रपती संभाजीनगर यांचा आदत किंग कॉकटेल पळाला. कॉकटेल आणि अर्जुन आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकासाठी पात्र गेले आपा ड्रायव्हर कारुणकरांनी.
भैया साहेबांचा वाढदिवस आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून दुसऱ्या पर्वातलं एक दुसरं शानदार मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि त्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी धीरज सर्जे 61 फाटा माळशिरस या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. धीरज सर्जे पाटील 61 पडा माळशिरस आणि अशोक देशमुख यांचा माणिकराव पळाला आणि त्याच जोडीला तुषार धडस, तानाजी वलेकर आणि सचिन वाघमारे यांचा राघव पळाला. राघव आणि माणिकराव आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकासाठी प्राप्त केले दत्ता ड्रायव्हर ढवळकरांनी.
भैयासाहेब केसरी सन 2025 दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी भैयासाहेब केसरी भव्य आणि दिव्य दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या दुसऱ्या पर्वातले पंचम क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक 4 वरून धावली गाडी हिंद केसरी छोट्या ड्रायव्हर कोराळे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. जयू शेठ भगत युवा मुंबई, रणजित शेठ पाटील, साईनाथ पाटील, कल्पेश पाटील, बापूशेठ जाधव पुसेगाव, सुमित दत्ता जाधव पुसेगाव आणि भास्कर जाधव बोरगाव यांचा घरचा साज पळाला. डमरू आणि लक्षा, डमरू आणि लक्षा आजच्या मैदानामध्ये 5व्या क्रमांकासाठी पात्र.
खटाव माण तालुका औद्योगिक क्रांतीचे जनक आदरणीय रणजितसिंह देशमुख उर्फ भैयासाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं सुंदर असं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी कुमारी वीरा सुनील कारंडे डॉलर प्रेमी कालोडे कोळीकर बोरवेल साथेवाडी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
कुमारी वीरा सुनील कारंडे डॉलर प्रेमी कालोडे कोळकर बोरे सातेवाडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. यशस्वी प्रशांत शिंदे पुसेगाव यांचा या ठिकाणी ट्रिगर पळाला आणि त्याच वेळेला आनंदी शिवाजी रसाळ, प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनवडीकरांचा गरुडा पळाला. गरुडा आणि ट्रिगर आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकासाठी पात्र गेले सूर्यडावर भेंडावडेकरांनी.
भव्य आणि दिव्य मैदान मान खटाव तालुक्याचे औद्योगिक क्रांतीचे जनक आदरणीय भैया साहेब आणि यांच्या वाढदिवसानिमित्त दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि तीन गाड्यांच्या मध्ये खरोखर नाट्यमयरित्या फायनल झाला. जो पुढे पळत होता तो कुठं राहिला आणि प्रथम, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांकामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी बाबूसेठ माने घरणिकी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बाबूसेठ माने घरणिके आणि सचिन दायगडे यांचा चिक्या पळाला आणि त्याच वेळेला भारत वळकुडे निमगावकरांचा सावकार पळाला. सावकार आणि चिक्या आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी पात्र केले तुषार ड्रायव्हर माळशिरसकरांनी.
आणि दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर आणि काटाकीर अशी लढत झाली. एक तिथं दोन तिथं तीन वेळा या ठिकाणी पंचांनी व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली आणि दोन गाड्यांना आजच्या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीय विभागून नंबर देण्यात आला. फक्त बैलगाडी मालक लक्षात घ्यायचे, ढाल ही चिठ्ठीवर दिली जाणार आहे आणि रक्कम ही एकत्र करून दोघांना समान वाटप केली जाणार आहे. फायनलचा निकाल आहे. जे काय दिलं ते मी सांगतोय. 2 मिनिटं मी थांबतो, अजून तुम्ही एकदा ऑब्जेक्शन घ्या, ते बघितलं जाईल. पंच कमिटी अजून एकदा निकाल बघा.
निकाली पंच फायनलचा निकाल बघा अजून एकदा आत जाऊन.
पवन सेठ स्क्रीनवर निकाल घ्या, जेणेकरून सगळे बघतील फायनलचा निकाल.
या ठिकाणी लक्ष आणि डमरूची सुंदर गाडी पळवली प्रशांत ड्रायव्हर चिंचणकरांनी, त्याबद्दल तेजस कृष्णा दोरकाडे आणि प्रथमेश केटरस वडूज यांच्याकडून प्रशांत ड्रायव्हर चिंचणकरांना 500-500 रुपये बक्षीस आले. प्रशांत आपले 1000 रुपयाचे बक्षीस घेऊन जायचे.
तुषार पहलवान स्टेज पे आओ. तुषार पहलवान.
एकच मिनिट बघाय गेलेत फक्त, काय होतंय बघूया. त्यांचा निर्णय चाललाय तर क्वार्टर फायनलचं बक्षीस वितरित करून घ्या. क्वार्टर फायनलचे 8व्या क्रमांकाचे मानकरी यावर तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी यशस्वी प्रशांत शिंदे पुसेगाव सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसा सेनवडी. आणि पुढं आला तर या ठिकाणी येता येणार नाही, आपण मागून यावं लागणार आहे. इकडे चढायला पायथ्या इकडं आहे त्याचं आहे का तिथं खाली आहे का बक्षीस वितरण? हा, या मान्यवरांनी खाली आहे.